नोंदणीकृत कामगारांना साहित्य वाटपात मोठा भ्रष्टाचार असून सत्ताधारी आमदारांच्या गोडाऊनमध्ये साहित्य पोचलंच कसं, असा संतप्त सवाल काँग्रेसनं उपस्थित केलाय. आज शेकडोंच्या संख्येत जिल्हा काँग्रेसच्या वतीनं सरकारी कामगार कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार धीरज लिंगाडे यांच्यासह काँग्रेसचे राष्ट्रीय नेते हर्षवर्धन सपकाळ, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राहुल बोंद्रे, राज्याच्या नेते ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी आज कामगार कार्यालयावर धडक दिली. सरकारी कामगार अधिकारी आनंद राठोड यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. आंदोलक नेत्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांनी राठोड यांची चांगलीच भंबेरी उडाली होती.
जवळ खोटा डॉक्युमेंट जर आला, नाही नाही तुम्ही तुमच्या जवळ पत्र आलं बरोबर आहे, पण ते पत्र जर डुप्लिकेट असेल,
नाही नाही आम्ही शहानिशा करू.
शहानिशा केली तुम्ही, आणि शहानिशा न
नाही नाही शहानिशा
म्हणजे जर आदेशांनी सांगा.
नाही सर, कंपनीलाच वाटप करायचं आदेश दिलेला आहे.
नाही, मग कंपनीने कुणाच्या आदेशाने दिले? आमदारांच्या पर्सनल ठिकाणी आमदार लोक त्याच्यावर लगेच स्टिकर लावून वाटून राहिले.
नाही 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 मीच सांगत आहे सर त्यांना तालुका वाटप.
मग तुम्हाला आदेश एक तर तुम्ही सांगितलं असेल किंवा तुमच्या सुपेरियरनं सांगितलं, मग कोण सांगितलं?
कॅम्प लावून राहिले, कॅम्प. नाही नाही, मी कशाला सांगणार आहे सर, मला वाटप करायचं आहे फक्त प्रत्येक तालुक्यात.
मग कुणी सांगितलं त्यांना द्यायला? वाटप करायला आमदारांना दिलं कोणी?
मी कशाला जाणार आहे?
हा?
मी कशाला सांगणार?
भांडे सरकारी आणि स्टिकर आमदाराचं हा प्रकार खपवून घेणार नाही असं आमदार लिंगाडे म्हणाले. तर पत्रकार परिषद घेऊन साहित्य वाटप करा अशी मागणी हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. राहुल बोंद्रे यांनी कॅबिनमध्ये जाऊन सरकारी कामगार अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं.
तिथे भाजपाच्या कार्यालयामधून साहित्य तुमचं वाटप होते, त्यांचे स्टिकर लावून वाटप होते. दहा हजार किट तिथं पडलेले आहेत आणि वाटप होत नाहीये. कमिशन पाहिजे का तुम्हाला? काय घ्यायचं तुम्हाला त्यांच्याकडनं? मग कमिशन नको तर मग का थांबवलंय तुम्ही आतापर्यंत वाटप? ते का नाही व्हायला लागलं? दहा दहा हजार कामगार किटची प्रतीक्षा करतायत आणि तुम्ही त्यांना काय वाटप करत नाही, काही नाही. का नाही करते? त्यांनी काय भाजपमध्ये प्रवेश घेतल्यावर तुम्ही करणार आहे का? काय सांग तुम्ही त्यांना मेसेज काय? एक तर तुम्हाला पैसे पाहिजे किंवा तुम्ही त्यांना सांगता भाजपमध्ये प्रवेश घ्या तेव्हा आम्ही देऊ तुम्हाला किट. एक सांगतोय आम्ही, या आठ दिवसाच्या आत जर ते पूर्णच्या पूर्ण वाटप तिथून झालं नाही, संपलं नाही वाटप, आम्ही तिथं जाऊ आणि ते सगळं किट ताब्यात घेऊन आम्ही वाटप करू. काय गुन्हे दाखल करायचे तुम्हाला करा आमच्यावर.
या संदर्भात राहुल बोंद्रे यांनी आठ दिवसांचा अल्टिमेटम देत कायदा हातात घेण्याचा इशारा सरकारी कामगार कार्यालयाला दिला.
चिखली तालुक्यामध्ये एकोणावीस हजार कामगारांच्या नोंदण्या झालेल्या आहेत आणि या नोंदण्या होऊन तब्बल दोन दोन वर्ष झालेले आहेत, पण त्यांना जे साहित्य वाटप करायचं ते अजूनही दिलेलं नाही.
हे सगळं साहित्य आमदारांच्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे अशी चर्चा ही कामगारांच्या वतीनं करण्यात येते. सातत्याने कामगार इथं जात आहेत, पण कुठलंही त्यांचं समाधान हे करत नाहीयेत. आज आम्ही जेव्हा जिल्हा कामगार अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांना काहीही उत्तर देता आले नाही. इथे दलालांचा सुसवाट झालेला आहे, प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे आणि सरकारच्या दावणीला हे कामगार बांधले गेलेले आहेत. त्या काळामध्ये हे किट जर वाटप झाले नाहीत तर आम्ही ते कार्यालय जिथे ते गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्ये किट ठेवलेले आहेत ते आम्ही ताब्यात घेऊ आणि कामगार कार्यालयाच्या तोंडावर ते स्टिकर जे आहे ते आम्ही निश्चितपणे.
आता तालुका स्तरावर उद्यापासून कामगारांना साहित्य वाटप करण्यात येईल अशी प्रतिक्रिया कामगार अधिकारी राठोड यांनी दिली आहे.
बांधकाम कामगारांना सुरक्षा गृहोपयोगी संच अ, उद्यापासून वाटप होणार. ठिकाण गोडाऊन आहे चिखलीचं मराठीचं एक, त्याची नोंदणी झालेली चलन लावायची आहे.
नोंदणी नोंदणी झालेल्या
हम्म, नोंदीत कामगारांना जीवित.
काँग्रेसच्या धडक मोर्चानं कामगार अधिकारी कार्यालयाला चांगलीच धडकी भरवली आहे, हे खरं आहे. परंतु मोर्चेकऱ्यांनी उपस्थित केलेल्या मागण्यांबाबत कामगार कार्यालय किती गंभीर कार्यवाही करेल हे येणाऱ्या दिवसात कळेलच. व्हिडिओ जर्नलिस्ट मुकेश मोरेसह अजय काकडे, City Plus, Buldhana.